नमस्कार, मी नितीन शिंदे. आज आपण क्रांती दिनाबद्दल बोलणार आहे. हो, क्रांती दिनाबद्दल बोलणार आहे. क्रांती दिन, ऑगस्ट क्रांती. नऊ ऑगस्टला क्रांती दिन का मानला जातो आणि पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य झालं असेल तर मग नऊ ऑगस्टला काय होतं आणि ऑगस्ट क्रांती का म्हटलं जातं, ह्या एकूणच सगळ्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे. हा किस्सा नक्की घडला काय आणि काय घडलं होतं आणि ही सुरुवात झाली कशी, तर मी तुम्हाला थोडंसं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या थोडंसं पाठीमागं नेणार आहे, ज्यावेळेस ही घटना घडली होती. दुसरं महायुद्ध सुरू झालेलं होतं आणि दुसरं महायुद्धाच्या मध्ये भारताची मदत इंग्लंडला मिळणार होती आणि त्या बदल्यात भारताला आम्ही मदत करू, स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करू आणि त्यांना आपण देऊ, असं सगळं इंग्लंड वगैरे म्हणत होतं. आणि त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नेत्यांची एक बैठक सुरू होती आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की सुरुवातीला म्हणजे गांधीजी असतील, सरदार पटेल असतील, नेहरू असतील, आचार्य कृपलानी असतील, हे सगळे मंडळी बसली होती आणि त्या चर्चा सुरू झाली. आणि की त्या चर्चेचा उद्देश असा होता की इंग्रजांना इथून हाकलून लावायचं आहे, भारतातून निघून जावायचं. मग त्यासाठी गेट आउट, सरदार पटेलांनी सांगितलं की गेट आउट म्हणायचं, असा एक कल्पना पुढे आली की गेट आउट म्हणायचं. तर गांधीजी, थोडासा मी तो किस्सा मुद्दा म्हणून सांगतोय की गांधीजींना गांधीजी थोडे सॉफ्ट विचाराचे होते की त्यांना गेट आउट हा शब्द खूप असा भारी वाटला, म्हणजे भारी म्हणण्यापेक्षा खूप जाड असा की एवढं त्यांना मोठ्या ह्याच्यात सांगायचं गेट आउट की त्यांना असं रुचत नव्हतं. मग त्यांनी सरदार पटेलांना म्हणले की हे गेट आउट म्हणजे खूप होत आहे, तर थोडं सॉफ्ट पाहिजे. तर मग सॉफ्ट काय, तर मग त्यावेळेस युसुफ मेहर अली म्हणून जे काँग्रेसचे पुढारी होते, गांधीवादाचे, गांधींच्या विचारांचे होते, समाजवादी विचारांचे ते होते, पण गांधींचे तत्व मानण्याचे ते असे युसुफ मेहर अली, आणि त्यांनी एक क्विट इंडिया असं सांगितलं. ते क्विट इंडिया पटकन गांधीजींना पटलं की quit India, quit India movement म्हणून त्याला गाव चले जाओ चळवळ ही ज्याला नाव पुढं आलं, त्याला क्विट इंडिया हे खरं नाव होतं आणि क्विट इंडिया म्हणजे चले जाओ असा तो विषय झाला. आणि यातला मुद्दा सांगायचा असा की आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला ही चले जाओची चळवळ सुरू झाली आणि याच्यामध्ये असं ठरलं की इंग्रजांना तातडीनं या आपला देश सोडून जावा असं सांगायचं ठरलं आणि आंदोलन करायचं ठरलं, उग्र स्वरूपात आंदोलन करायचं, सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं वगैरे असं सगळ्या गोष्टी ठरल्या. पण हे ठरलं असल्यावर ठरल्यावर हे इंग्रजांना कळालं की मोठ्या स्वरूपात आंदोलन केलं जाणार आहे. मग त्यावेळेचे हे काँग्रेसचे पुढारी जे होते सगळे, महात्मा गांधी असतील, सरदार पटेल असतील, पंडित नेहरू असतील, आचार्य कृपलानी असतील, युसुफ मेहर अली असेल किंवा सगळे हे जे काही प्रमुख नेते मंडळी होती, त्यांना नऊ ऑगस्टच्या पहाटेच इंग्रजांनी उचलून त्यांना तुरुंगात डांबलं. तुरुंगात डांबल्यानंतर त्यांना वाटलं की आता आंदोलन हे दडपलं जाईल वगैरे, पण हे आंदोलन दडपलं गेलं नाही, उलट तीव्र झालं आणि सर्वसामान्य माणसाने हे आंदोलन आपल्या हातात घेतलं. आणि मग त्यावेळेस इतका मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं की सरकारी कार्यालय बंद पाडणं, त्याच्यावर हल्ला करणं, रेल्वे अडवणं, परत नंतर जाळपोळ करणं, अशा अनेक गोष्टी घडल्या. आणि ह्या गोष्टी केल्यामुळं देशभर याची लाट निर्माण झाली. विद्यार्थीसुद्धा ह्या आंदोलनामध्ये उतरले होते मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशातून. आणि त्याच्यामुळं नऊ ऑगस्टला जी क्रांती झाली, नऊ ऑगस्टला जो पूर्ण देशामध्ये आंदोलन झालं, त्या आंदोलनाची दखल इंग्रजांनाही घ्यावी लागली. आणि थोड्याच कालावधीत इंग्रजांना सुद्धा समजलं की आता भारत ऐकत नाही आहे आणि भारताला स्वातंत्र्य देण्याशिवाय गत्यंतर नाही. आणि मग त्याच्यापासूनच खरी कार्यवाही सुरू झाली की भारताला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि मग आपण पुढे जाऊन पाहतोय की त्याच्यानंतर चार पाच वर्षातच भारताला स्वातंत्र्य द्यावं लागलं. एक मोठ्या प्रमाणात जो आंदोलन झालं, सर्वसामान्य माणसानं हे आंदोलन हातात घेतलं आणि त्यांनी क्विट इंडिया म्हणजे चले जावची चळवळ जी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या मीटिंगमध्ये ठरली होती आणि नऊ ऑगस्ट हा क्रांतिदिन त्यासाठी मानला जातो, कारण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती कधी सुरू झाली असेल तर त्या दिवशी झाली. आणि त्याही बरोबर आत्तापर्यंतच्या सगळ्या स स्वातंत्र्य समरामध्ये ज्या लोकांनी हुतात्म्य पत्करलेलं होतं त्या सगळ्यांना आदरांजली म्हणून क्रांतिदिन साजरा केला जातो. एवढंच मला आज तुम्हाला सांगायचं आहे की नऊ ऑगस्ट आणि नऊ ऑगस्टचं महत्त्व काय आणि ऑगस्ट क्रांती का म्हटलं जातं. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला पण आवर्जून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.